ट्रेनमधून दररोज असंख्य लोक प्रवास करत असतात. दरम्यान नेहमीच काही ना काही वेगळं पाहायला मिळतं. ट्रेनमध्ये अनेकदा अशा गोष्टी घडतात ज्या पाहून डोळ्यावर विश्वास बसत नाही. ट्रेनमध्ये चोरीमारी, स्टंट याबरोबरच कपल्स देखील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. प्रेम करायला जागा आणि वेळ काळ बघावा लागत नाहीत असं म्हणतात. एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असलं की ते मनमोकळेपणानं बोलून दाखवावं, त्यांच्यासमोर मनातलं सगळं व्यक्त करावं असं अनेकांना वाटतं. पण आजकाल ट्रेनमध्ये आणि अनेक सार्वजनिक ठिकाणी अगदी जगाची चिंता न करता अल्पशा कपल्स अक्षरशः मर्यादा ओलांडतात, कुठेही अश्लील कृत्य करू लागतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एक कपल ट्रेनमधील टॉयलेटमधून बाहेर येताना दिसतोय, अश्लील कृत्य करताना दिसतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की ट्रेनच्या टॉयलेटमधून एक कपल बाहेर पडताना दिसते. सुरुवातीला तरुण टॉयलेटमधून बाहेर पडतो, मग काही वेळेनंतर एक महिला टॉयलेटचं दार उघडायला जाते तर आत तरुणी दिसते. आजूबाजूला बघत ती देखील टॉयलेटच्या बाहेर पडते. यावरून कळते की दोघंही त्या टॉयलेटमध्ये एकत्र होते. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं वर्तन केल्याचा हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय बनला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ revsantnews.ai या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला ट्रेनचं टॉयलेट बनला ओयो, तरुण आणि तरुणीला पाहून प्रवासी आश्चर्यचकित झाले अशी कॅप्शन देण्यात आली आहे. तसंच व्हिडिओ व्हायरल होताच याला तब्बल 10.4 मिलियन व्ह्यूज आले आहेत. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.